निकालापूर्वीच्या Stock Market बाबतच्या शहांच्या वक्तव्याची India Aaghadi तक्रार करणार आहे. इंडिया आघाडीचे नेते sebi कार्यालयामध्ये पोहोचले आहेत. शहा यांची तक्रार करण्यासाठी इंडिया आघाडीचे नेते हे sebi च्या कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. निकालापूर्वी Stock Market बाबतच्या शहांनी केलेल्या वक्तव्याची इंडिया आघाडीकडनं तक्रार केली जाणार आहे आणि ही तक्रार करण्यासाठी आता इंडिया आघाडीचे नेते हे sebi च्या कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. हे दृश्य आपण बघतोय. Stock Market बाबत निकालापूर्वी Amit Shah यांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्याच्या विरोधात आता इंडिया आघाडीचे नेते हे तक्रार दाखल करणार. आणि याच विषयी आपल्याला अधिक माहिती देतात चेतन सावंत, आपले प्रतिनिधी सोबत आहेत. चेतन, Amit Shah यांचं निकालापूर्वीचं वक्तव्य आणि त्या विरोधात आता इंडिया आघाडीचे नेते आक्रमक झाल्याचं चित्र आहे. थेटपणे sebi च्या कार्यालयामध्ये तक्रारीसाठी पोहोचलेत.
गुरु, आपण पाहिलं होतं तर निवडणूक काळामध्ये Amit Shah असतील किंवा नरेंद्र मोदी असतील यांनी जे शेअर मार्केट संदर्भात वक्तव्य केलं होतं, या वक्तव्याच्या विरोधात आज मुंबईतील sebi कार्यालयात इंडिया आघाडीचे खासदार हे पोचलेले आहे. यामध्ये तृणमूल काँग्रेसचे साकेत गोखले असतील, त्यानंतर सुप्रिया घोष असतील, कल्याण बॅनर्जी असतील आणि त्यांच्यासोबत ठाकरेंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत हे देखील त्यांच्यासोबत आहेत आणि ते आता काही वेळापूर्वीच आतमध्ये sebi कार्यालयात पोचले आहेत. ते sebi अधिकाऱ्यांशी भेट देखील घेणार आहेत. एकंदरीतच आपण पाहिलं असेल निवडणूक निवडणुकीदरम्यान नरेंद्र मोदी असतील पंतप्रधान किंवा Amit Shah असतील यांनी जी वक्तव्य केली होती या वक्तव्याच्या विरोधात वारंवार इंडिया आघाडीकडनं निदर्शनं केली जात होती आणि याच संदर्भात sebi कार्यालयातील sebi अधिकाऱ्यांची भेट देखील घेण्याचं त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं.
हम्म
त्याप्रमाणे आज मुंबईत ते दाखल झाले आहेत आणि हे सर्व इंडिया आघाडीचे खासदार हे आता sebi कार्यालयात दाखल झाले आहे. या भेटीनंतर थेट मातोश्री ते उद्धव ठाकरे यांची देखील ते भेट घेणार आहे आणि एकंदरीतच या सर्व प्रकरणावर ते चर्चा आजच्या दिवसभरात करणार आहेत.
धन्यवाद चेतन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि